चाकीचा हॉर्न वाजवण्याच्या वादातून दोन गटात शहरातील किस्मत नगरमध्ये 28 डिसेंबर रोजी शनिवारी रात्री 8 वाजता दोन गटात तुफान राडा झाला. या वादात झालेल्या हाणामारीत 3 जण जखमी झाले. या प्रकरणी 9 संशयितांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. शहरातील किस्मतनगरमधील नदीम पठाण हा त्याच्या आईला रुग्णालयात दुचाकीवरून घेऊन जात असताना संशयित रस्त्यात उभे असल्यानं त्यानं दुचाकीचा हॉर्न वाजवून बाजूला होण्याचं सांगितलं. मात्र संशयितांना त्याचा राग आल्यानं त्यांनी शिवीगाळ केली. त्यानंतर रुग्णालय बंद असल्यानं ते माघारी फिरले. मात्र संशयितांनी किस्मतनगरमध्येच थांबून त्यांची पुन्हा वाद घातला. या वादात शिवीगाळ करत त्यांनी मारहाण केली. एकानं नदीम यास हातातील कड्यानं मारून जखमी केले व त्याची मावशी देखील या मारहाणीत जखमी झाली. या प्रकरणी संशयित दीपक खैरनार, घनश्याम चेतन धनगर, गोलू सर्व राहणार किस्मतनगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात दीपक खैरनार वयवर्ष 26 यानं दिलेल्या फिर्यादीवरून संशयित नदीम पठाण, युनुस पठाण, मुमताज पठाण, कलीम पठाण, फरीद पठाण यांनी वाद घालून चाकून नदीम पठाण यानं वार केले, तर बाकी संशयितांनी हाताबुक्क्यांनी व काठीनं मारहाण केल्याची तक्रार दाखल केली आहे. याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Anil Jadhav व police head constable Chetan Sonawane करत आहेत.